भटक्या श्वानांचं प्रमाण सर्वत्र वाढताना पाहायला मिळत आहे. एक प्रकारची या श्वानांची शहरात दहशतच निर्माण झाली आहे. श्वानांच्या निर्बीजीकरणाचा वेग आणि भटक्या श्वानांची संख्या लक्षात घेता भटक्या श्वानांची संख्या कमी होणं त्या मानानं अशक्यच वाटतंय. परंतु यातच बदलापुरातील एका रेल्वे कर्मचाऱ्याचा बळी पिसाळलेल्या श्वानानं घेतला असल्याची शक्यता वर्तवली जाते. बदलापूर पश्चिम परिसरात बावीस फेब्रुवारी रोजी एका पिसाळलेल्या श्वानानं अनेक नागरिकांना चावा घेतला होता. या संदर्भातली बातमी आपले बदलापूरच्या माध्यमातून प्रसारित सुद्धा करण्यात आली होती. यामध्येच गणेशनगर परिसरात राहणारे नितीन मांडवकर यांना देखील हा पिसाळलेला श्वान चावला होता. त्यांच्या चेहऱ्यालगत, हाताला व इतरही शरीरावर अनेक ठिकाणी हे श्वान नितीन मांडवकर यांना चावलं होतं. त्यानंतर नितीन मांडवकर यांची प्रकृती खालावलेलीच होती. तोंडालगतच श्वान चावलं असल्यामुळे रेबीज असल्याची शक्यता वर्तवली जात होती. होळीच्या दिवशी नितीन मांडवकर यांना त्यांच्या कुटुंबियांनी बदलापूर पश्चिमेकडील सह्याद्री हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल केला, परंतु त्यांची प्रकृती जास्त गंभीर असल्यामुळं बदलापुरात उपचार होऊ शकले नाही. पुढे त्यांना मुंबई चिंचपोकळी येथील कस्तुरबा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. नितीन मांडवकर यांच्या निकटवर्तीयांनी दिलेल्या माहितीप्रमाणे त्यांना रेबीज हा आजार झाला होता. याच आजाराशी झुंज देत असताना आज सकाळी त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय.
नितीन मांडवकर यांना होळीच्या धुलिवंदनच्या दिवशी सह्याद्री हॉस्पिटलला ॲडमिट केल्यानंतर आम्ही आणि मंडळाचा एक कार्यकर्ता, एक मित्र आणि नितीन मांडवकर यांची मिसेस हे आम्ही कस्तुरबा हॉस्पिटलला नेलं. पिसळलेल्या कुत्र्यांनी चावल्यामुळे, हड्डीजवळ, हनुवटीजवळ चावल्यामुळे त्यांचा आज सकाळी पहाटे मृत्यू झाला आहे. बस, पिसळलेल्या कुत्र्याचं काहीतरी नगरपालिकेने कारवाई करावी.
नितीन मांडवकर हे रेल्वेमध्ये नोकरी करत होते. घरी फक्त पत्नी आणि तेच राहत होते. आता त्यांच्या जाण्यानं त्यांच्या पत्नीवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. नितीन मांडवकर यांचा मृत्यू नक्की रेबीज या आजारानंच झाला आहे का, याची पडताळणी करण्यासाठी बदलापूर नगर परिषदेचे वैद्यकीय विभाग उद्या त्यांच्या घरी भेट देणार आहे. नितीन मांडवकर यांच्या जाण्यानं परिसरात आता हळहळ व्यक्त केली जाते. तसेच श्वानांचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावावा अशी मागणी देखील आता परिसरातील नागरिकांनी केली आहे. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.